नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण रताळ्याचा शिरा बघणार आहे. रताळ्याचा शिरा आपण एरवी बनवतो तर रताळे उकडून शिरा बनवतो किंवा तो बऱ्याच जणांना आवडतसुद्धा नाही. या पद्धतीने तुम्ही रताळ्याचा शिरा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, खूप टेस्टी लागतो, नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप टाकलं आणि रताळे जे आहे ते स्वच्छ धुवून त्याचे मी चिप्स करून घेतले अशा पद्धतीचे. याऐवजी तुम्ही किस पण पाडून घेऊ शकता, कुठल्याही पद्धतीने बारीक असे पातळ करून घ्यायचे. तर इथे मी अशा पद्धतीने चिप्स पाडून घेतले. त्यानंतर हे रताळे मी या तुपामध्ये टाकलेले आहे आणि छान हे भाजून घ्यायचे, एकसारखे असे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे, हाय फ्लेम करायची नाही कारण जळू शकते आणि ते जे आपलं पातेलं किंवा कढई जे आपण वापरतो त्याच्या तळाला लागू शकते, त्यामुळे मीडियम फ्लेम ठेवायची आणि या पद्धतीने ते भाजून घ्यायचे थोडे सॉफ्ट होईपर्यंत. तर हे रताळ्याचे चिप्स जे आपण केलेले आहे ते आपल्याला असं वाटत असेल की मोठे मोठेच ते चिप्स म्हणजे शेवटपर्यंत राहील का, तर तसं अजिबात नाही. आपण जेव्हा हे भाजतो तेव्हाच ते थोडे थोडे सॉफ्ट होऊन तुटून जातात, म्हणून त्याची अजिबातही काळजी करायची नाही. त्यानंतर इथे मी थोडं दूध टाकलं, ऑलमोस्ट अर्धी वाटी वगैरे दूध टाकायचं. ते दुधामध्ये शिजवून घ्यायचं रताळं, म्हणजे अशा पद्धतीने परतवून परतवून एक ते दोन मिनिट हे चमच्याने फिरवत राहायचं, त्याने जेणेकरून हे छान सॉफ्ट असं होते. खूप सॉफ्ट असे होत नाही हे रताळं, म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता असं इझिली कट होते चमच्याने वगैरे केलं तर. अशा पद्धतीने आपल्याला हे कुक करून घ्यायचं आहे. थोडंसं दूध टाकलं आणि ते कुक करून घेतलं. दुधाऐवजी तुम्ही पाणी टाकलं तरी चालते, पण पाण्यापेक्षा दुधाची चव बेस्ट लागते, त्यामुळे दूधच वापरायचं. त्यानंतर इथे मी दीड वाटी, छोट्या वाटीने दीड वाटी साखर घातलेली आहे. तीन रताळे घेतले होते त्यासाठी दीड वाटी साखर टाकलेली आहे. चमच्याने जर मोजलं तर पाच ते सहा चम्मच ही साखर आहे, जो की आपण नाश्ता करायचा छोटा स्पून असते त्या चमच्याने. त्यानंतर त्यावर दूध टाकून घेतलं, जवळपास अर्धी वाटीच दूध टाकायचं परत, म्हणजे पूर्ण एक वाटी दूध वापरायचं. आणि कारण साखर टाकल्यानंतर दूध टाकलं तर ते थोडं ज्यूसी असा शिरा बनतो. आणि त्यानंतर वेलची आणि ड्रायफ्रूटची थोडी पावडर आहे माझ्याकडे अवेलेबल म्हणून ती टाकली, त्याने छान फ्लेवर येतो म्हणून. आणि हे सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर परत एक ते दोन मिनिटासाठी फिरवत राहायचं आणि नंतर गॅस बंद करून द्यायचा, कारण शिरा लवकरच हा बनतो आणि अगदी सॉफ्ट हे रताळे बनून जाते.
आता इथे तुम्ही बघू शकता आपला शिरा तयार झालेला आहे. थोडा कलर चेंज झालेला दिसते आपल्याला. कलर चेंज होतेच, कारण अगोदर जितकं व्हाईट असते त्यापेक्षा थोडा हा असा पिंकिश असा कलर येतो. इथे आपला हा शिरा बनलेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायला पण छान दिसते आणि खायला तर चव अप्रतिम अशी लागते. तुम्हाला जर उकडलेल्या रताळ्याचा जर शिरा आवडत नसेल तर तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमची चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.